स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, मी जयसिंगराव एरंडे, भारतीय जनता पार्टी राज्य परिषद सदस्य. मंचर नगर पंचायतीसाठी माझी वरिष्ठ अधिकारी, आमच्या वरिष्ठ नेत्यांनी चार दिवसासाठी या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. खरी आणि खोटी काय परिस्थिती आहे याचा आढावा घेण्यासाठी मी मंचरमध्ये काल तीन तासाचा दौरा केला. दौऱ्या आणि लोकांची मतं जाणून घेतली, मतदारांची मतं जाणून घेतली. असे काही मतदार भेटले का त्यांनी स्पष्ट मतदारांनी सांगितलं का आम्ही आयुष्यभर वळसे पाटलांजवळ बघितले, आढळराव जवळ बघितले आणि जे जे उमेदवार आहेत त्यांना पण बघितले. लोकसभेला घड्याळाच्या चिन्हावर या मंचर नगरीनं पंचवीसशे मताचं लीड आढळराव पाटलांना दिलं असेल आणि ज्या मतदारांनी परत सहा महिन्यांनी विधानसभेला वळसे पाटलांना सत्तावीसशेचं लीड दिलं असेल ते मतदार घड्याळाच्या चिन्हाला मतदान करणार, कारण माहिती आहे चिन्ह घड्याळ आहे, चिन्ह कमळ आहे. या गोष्टी मतदारांनी काल वधून दाखवले आहेत. आमचं मत आम्ही वाया घालवणार नाही आणि अपक्षात देऊन त्याचा काही फायदा होणार नाही, ते मत फुकट जाणार आहे. मतदार इतके हुशार आहेत का ते मत विकासाच्या कामी लावणार आहेत, चांगल्या माणसाच्या पाशी ते मत पाठवणार आहेत. ही काल प्रतिक्रिया मी मंचरमध्ये माझ्या कानाने ऐकली, माझ्या समोर लोकांनी बोलून दाखवली. अपक्षाला मत देऊन मंचर वाया जाईल, काय अपक्ष ते आमच्या लक्षात पण नाही, पण उमेदवारांची नावं त्यांना माहिती होती, गट त्यांना प्रभाग सांगता आला, ज्याने त्यांना आपला वार्ड सांगितला आणि आपलं मत कोणाला देणे. जवळजवळ सत्तर टक्के लोकांनी आपली मतं काल आमच्या समोर मांडली, ती आम्ही ऐकली, बघितली. त्याच्यातून प्रत्यय आला का लोकांचं मत हे मंचर नगरीच्या विकासाला मत म्हणजे महायुतीच्या घड्याळाला आणि कमळाच्या चिन्हाला मत द्यायचं, एवढं स्पष्ट केलं, एवढंच सांगायचंय. धन्यवाद.
सर्वेमध्ये काय आढळलं?
सर्वेमध्ये सर्वे असा नाही केला का मत लोकांचं मत काय, मंचरवासियांचं मत काय, तर त्यांचं मत हे मंचर हे शहर अतिशय सुजलम सुफलम आम्हाला दिसलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही ज्यांनी विकास केला त्यांनाच मत देणार आहे, एवढंच माहिती आहे आमच्या समोर आहे.
आता जे उमेदवार उभे आहेत बीजेपी आणि राष्ट्रवादी काँग्रेस तर त्यांचं विजन आणि त्यांची कामगिरी काय असणार आहे किंवा कुठल्या पद्धतीने ते काम करणार आहेत, काय सांगाल?
बघा, आता केंद्रात सत्ता आहे महायुतीची, राज्यात महायुतीची सत्ता आहे, मंचरमध्ये सुद्धा महायुतीची सत्ता येणार आहे आणि त्या संदर्भामध्ये फंड आणायचं काम राष्ट्रवादी पार्टी, भारतीय जनता पार्टी, मग त्यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, आम्ही कार्यकर्ते, नगरसेवक, नगराध्यक्ष मिळून आमची तिकडे मागणी असेल त्या मागणीला वरिष्ठ आमचा न्याय देतील. लाखो रुपये, कोटी रुपये या मंचर नगरसाठी वरिष्ठ देतील आणि त्याच्यामुळं मंचरचा विकास करणार हे आमचं स्वप्न आहे.
मंचरमध्ये चर्चा आहे महायुतीची बी टीम म्हणून गांधाळ्यांची चर्चा आहे, त्याबद्दल काय?
आता चर्चा बघा, ज्याला जे वाटतंय ती चर्चा करणार आहे. आता खरी चर्चा तुम्हाला तीन तारखेला सकाळी तुम्हाला कळेल. आता तुमच्या समोर कसं आहे, आम्ही जे बोललो दुसरे जे बोलले ते तुम्ही मांडणार आहे, पण खरी परिस्थिती तुम्ही मतदारामध्ये आतमध्ये जा. काही मतदार स्पष्ट बोलतात, काही मतदार बोलत नाहीत. याचं कारण काय आहे तर कोणाच्या मतदाराला वाटतं मी कोणाच्या डोळ्यावर जाणार नाही ह्या उद्देशानं, कारण छोट्या क्षेत्रामध्ये हे मोठं मतदान आहे, त्यामुळे मतदार सहज बोलते नाहीत, पण दोस्तीतला मतदार सहज सांगून जातो, माझं नाव सांगू नका, पण अशी अशी भावना लोकांची आहे.
आता सुरेश भोले साहेबांनी सांगितलं की साड्या वाटपाचा कार्यक्रमाचा माझ्याकडे व्हिडिओ आहे, खूप आहे, परंतु सरकार सुद्धा लाडक्या बहिणींना एक प्रकारे जे मानधन देते ते तुम्हाला लालच वाटत नाही का?
नाही ना, हे तर म्हणजे अगोदर जाहीर केलेलं आहे ना साडी लाडकी बहीण योजना, तशी यांनी काल साड्या वाटलं, मग अगोदर का नाही जाहीर केलं? ते अगोदर जाहीर करायला पाहिजे ना. सरकारने काय केलं, अगोदर लाडकी बहीण घोषित केली, जाहीर केली आणि मग तिला ते मानधन दिलंय. त्याच्यामध्ये असं तर नाही का निवडणूक जाहीर झाली मग ते अनुदान दिलंय, ते तर अगोदरची प्रक्रिया आहे. मग काल त्यांनी साड्या वाटताना सहा महिन्यापूर्वी वाटायच्या होत्या, काल वाटायचं काय कारण होतं? ते निवडणूक आयोगाच्या ह्याच्यामध्ये तो गुन्हा दाखल होणार.
आणि यापूर्वी जो एक विषय राहून गेला की जे संजय शेठ थोरात अपक्ष उमेदवारी लढवत आहेत, त्यांना ते विषय त्यांचा आजपासूनचा नव्हता, हा वर्षभरापासूनचा होता. ज्यावेळेस लोकसभा असेल, राज्यसभा, लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, त्यावेळेस सुद्धा त्यांनी महायुतीचा प्रचार केलेला नाही, हे तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. त्यांनी तेव्हापासूनच ते तुतारीच्या कॉन्टॅक्ट मध्ये होते आणि आमचे वरिष्ठ ज्यावेळेस आले होते त्यावेळेस त्यांनी क्लिअर तोंडावर सांगितलं होतं की तुतारी मला उमेदवारी देते नगराध्यक्ष पदाची, त्यामुळे मी मला कमळाच्या चिन्हावर लढायला होते, पण खाली सतराच्या सतरा सीट ही तुतारीची लढणार, हे वरिष्ठांच्या समोर विषय झालेला आहे. आणि हे म्हणजे त्यांचं पहिल्यापासूनच ते ध्येय होतं की वेगळं जाऊन काहीतरी करून तुतारीच्या संपर्कात राहून हे करायचं. त्यासाठी त्यांनी बाळासाहेब बाणखेले असतील, राजाभाऊ बाणखेले असतील, सुरेश भोर असतील किंवा देवदत्त निकम असेल, यांच्या बरोबर वारंवार बैठक केल्या. रात्री दोन दोन वाजेपर्यंत राजू इनामदार बरोबर बैठक केलेली आहे. म्हणजे कधी इकडे जायचं कधी तिकडे जायचं. आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची <clears throat> Mahayuti नको होती, कारण त्यांना माहित होतं की महायुतीतून तिकीट भेटणार नाही. त्यामुळे ते कंटिन्यू विरोधकांच्या, विशेषतः तुतारीच्या आणि राजू इनामदारच्या संपर्कात होते. आणि ह्या कारण म्हणजे सगळ्यात महत्वाचं होतं हे कारण, त्यामुळे त्यांनी महायुती बरोबर आले नाही किंवा त्यांनी बळच असं लावून धरलं की मला नगराध्यक्ष पद द्या किंवा हे करा किंवा. आणि त्यात सर्वात महत्वाची बात गोष्ट की आपल्याला नगराध्यक्ष पदाची निवड लढवायची, आपले सतरा उमेदवार खाली पाहिजेत. तर तुम्ही आत्ता पाहतायत की किती उमेदवार त्यांच्या सोबत आहेत, जवळपास उमेदवारच नाही त्यांच्याकडे कोणच आता सुद्धा. जर त्यांची जर नगराध्यक्ष पदाची इच्छा होती तर त्यांनी सतरा उमेदवार हे जाहीर करायला लागत होते. हा एक महत्वाचा विषय होता.
त्यांचं म्हणणं असं होतं की ज्या मंडळाच्या ज्या स्नेहलताई चासकर आहे यांच्यावर सुद्धा अन्याय झाला, त्यांना द्यायला पाहिजे.
काय होतं की ज्यावेळेस तुम्हाला सांगितलं मी की पहिल्यांदा सर्वे झाला पक्षाचा की आपल्याला कोणते उमेदवार कुठे देता येईल, काय करता येईल, ह्या गोष्टी वरिष्ठांनी किंवा महेश दादा असतील किंवा आमचे प्रदीप दादा कंद असतील किंवा वरतून जी सर्वेची टीम आली यांनी हा सर्व सर्वे केलाय आणि त्यानुसार त्यांनी निर्णय घेतलाय. हा
निलंबनाच्या कारवाईला एक वर्ष का? ते जर पूर्वी एक वर्षापूर्वी तुतारीच्या संपर्कात होते, राजू इनामदार यांच्या संपर्कात होते, मग एक वर्ष निलंबनला
राजीव इनामदारांच्या संपर्कात हे इलेक्शन होते देण्यात घ्या आणि ते संपर्क तशा तक्रारी झाल्या नव्हत्या देण्यात घ्या, ह्या गोष्टी देण्यात येत होत्या. बऱ्याचशा गोष्टी असतात त्या वर्षांनी, दोन वर्षांनी, पाच वर्षांनी ह्या क्लिअर होतात आणि त्याच्यानंतर त्या कारवाई होत असतात. त्यातला हा एक प्रकार आहे.
संजय थोरात नगर पंचायतीची निवडणूक लढवत नाही, सुनबाई लढतात. तर भारतीय जनता पक्षाचे सदस्य आहेत.
बरोबर. भारतीय जनता पक्षाच्या सदस्यात अजून परत नाहीत त्या ध्यानात घ्या, हे आम्ही तर पाहिलं नाही, त्यांना कोणत्याही कार्यक्रमाला पाहिलं नाही किंवा कुठेही आले नाही. डायरेक्ट ज्या दिवशी नाव जाहीर झालं त्या दिवशी समजलं की ते भारतीय जनता पक्षाच्या सदस्य आहेत. ते काय आहेत ते मला अजूनही माहित नाही.
भाजपकडून कोणाकोणाला लढवतात?
भाजपातून तसं पाहायला गेलं तर आता त्याही प्रचार करतात ध्यानात घ्या, किंवा संजय शेठ थोरात आहेत, नवनाथ थोरात आहेत, त्याच्यानंतर कालिदास गांजाळ आहेत आणि अजून एक दोन चार व्यक्ती आहेत त्यांना ते निलंबित करण्यात आलेलं आहे.
मागील पंधरा वर्ष तुमचे मित्र असलेले नवनाथ भाऊ त्यांच्या बरोबर आहे, त्याबद्दल त्याबद्दल काय मत आहे?
हम्म.
नवनाथ भाऊ.
काय झालं, पंधरा वर्षापासून नाही तर ते पाच सहा वर्षापासून ते आता ते आता सुद्धा बघा कुठं दिसत नाही प्रचारात. दाखवा तुम्ही त्यांचा एखादा व्हिडिओ किंवा काय, तर त्यामुळे तो प्रश्न विचारणंच योग्य नाही.
धन्यवाद.